खून, खुनाचा प्रयत्न, दहशत माजवणे, खंडणी मागणे, धमकावून जमीन बळकावणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या हडपसरमधील सय्यद नगर भागातील गुंड टिपू पठाण याच्यासह साथीदारांवर पुणे पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली. टिपू पठाण याची हडपसर भागातील सय्यदनगर भागात दहशत आहे. खून, खुनाचा प्रयत्न, दहशत माजवणे, खंडणी मागणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे पठाण याच्यासह साथीदारांविरुद्ध दाखल आहेत. पठाणने एका महिलेला धमकावून तिची जमीन बळकाविण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी काळेपडळ पोलिसांनी त्याच्यासह साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. पठाण याने एका कार्यक्रमात नोटांची उधळण करून समाज माध्यमात चित्रफीत प्रसारित झाली होती. पोलिसांनी पठाण आणि साथीदारांची धिंड काढली होती. तसेच त्याने कोणाला धमकावले असल्यास तक्रार करण्याचे आवाहन पोलिसांनी केले होते. दरम्यान पठाण याच्यासह त्याच्या साथीदारांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोका कारवाई करण्याचा प्रस्ताव काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी तयार केला होता. अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्याकडे प्रस्ताव पडताळणीसाठी पाठवण्यात आला होता. या प्रस्तावाला पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मंजुरी दिली आहे.